अहो, दरवाजा उघडा आहे ना? हं?
Yes,
Hi
what can I do for you?
yo mister Dinesh, आम्हाला कीर्तिकर साहेबांनी पाठवलंय.
Yes. Oh, <laughs> thank you, thank you.
Congratulation, लवकर तुमचं लग्न होणार आहे ना?
अय्यो हो, hearty congrats, hearty congrats.
हो, thank you so much. आपण बसा ना.
हो,
या या, thank you.
माफ करा, मी आपल्याला ओळखलं नाही.
we are interior decorators, हो की नाही ग?
हो हो.
या या, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमचं लग्न होण्याच्या आत लवकरच बंगल्याचं स्वप्न महाल बनवून टाका.
येस. आता बाबासाहेबांनी सांगितलं म्हणजे you know आपल्याला ते पाळलंच पाहिजे.
हो, you most welcome. <laughs>
आता हा हॉल, ओ हा हॉल, आता या हॉलच बघा ना, you know इकडे पोझिशन सगळी फारच बॅड आहे. There is no cross ventilation, nothing. आता हे वॉल युनिट बघा ना, व्हेरी बॅड, हो की नाही?
Dirty dirty.
Very bad. Mister Dinesh, आपण असं करूया, आपण ही वॉल पाडून टाकूया.
पाडून?
हो ना, आता ही वॉल बघा ना.
ते सगळं राहू दे ग, लग्न होणाऱ्या माणसाची प्रथम सजवायची असते ती बेडरूम, राईट
ओ
हो काय?
मिस्टर Dinesh?
या, मग तू असं कर श्यामला, तू याला घेऊन बेडरूम मध्ये जा.
What?
नाही अगं, भिंतीची आणि बेडची मापं घ्यायला. त्यांना आपलं प्लॅनिंग सांग, त्यांच्या काही सजेशन्स विचार. काय?
Please follow me.
Okay.
Yes.
तुला किचन सांभाळायचं होतं ना?
ओ सॉरी.
आणि किल्ली त्या आचार्याने जानव्याला बांधली.
अगं पण कशावरून कमलच त्या खोलीत होती?
अगं मी तिला कमल कमल म्हणून हाका मारल्या तर तिने ऊ करून उत्तर सुद्धा दिलं.
आणि दिनेश म्हणत होता की आचार्याची वेडी बायको त्या खोलीत आहे म्हणून.
हा.
आचार्याची बायको वेडी काय?
आचार्याच्या जानव्याला किल्ली काय?
जानव्याची किल्ली वेडी काय?
बायकोची जानवी आचारी काय? जाऊ दे चल.
खरं काय ते बघून येऊया. उतर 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 उतर. माणूस गुहेत आल्यासारखं वाटतं. बंद हळू जाऊया. मध्ये कोण राहत असेल बोंबलते. पा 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 पा.
ओ हो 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 हो, Priya, what a pleasant surprise. <laughs> काय ग, आज अशी अचानक कशी काय आलीस? हा?
का मी आल्यामुळे तुझी काही अडचण वगैरे होणार आहे का?
ओ फो प्रिया, काय बोलतेस तू? अगं तू तर माझी आणि या घराची स्वामिनी होणार आहेस.
म्हणून तो मला घरामध्ये ये सुद्धा म्हणत नाहीये.
ओ फो, I am so sorry. ये ये ना.
आता नाही, आता तू चल माझ्या बरोबर आपल्या लग्नाची साडी घ्यायला, तुझ्या पसंतीनं आणि तुझ्याच गाडीतून.
कुठं? हा हा हा. का?
पप्पांची तशी ऑर्डर आहे.
पण आत्ता यायचं म्हणजे जरा.
कम ऑन दिनेश, असं काय करतोस? माझ्यासाठी एवढं पण नाही करणार? प्लीज.
ओके ओके, मी एक मिनिटात शर्ट चेंज करून आलो. हा.
काय गेला?
हा.
चावी घेतो, चावी.
अरे डोकं अडकलं ना, डोकं कशाला सांगितलं होतं इकडे डोकं.
थांब, आई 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 आई, डोकं अडकलं माझं. चुप चुप चुप.
मुडमुडके न देख मुडमुडके, मुडमुडके न देख मुडमुडके.
आज मूड चांगला दिसतोय.
तू आहेस म्हणूनच.
काय रे, गेला. मला बाहेर येऊ दे ना, बाहेर येऊ दे.
दिनेश,
दिनेश,
आलो आलो, थांबा थांबा. अहो काय कोण आहे?
दिनेश, दिनेश, दिनेश कुठला म्हातारा आहे.
अहो अहो, माझा ऐका तुम्ही. अहो कोण तुम्ही?
कोण तुम्ही? तुम्ही कळत नाही काय?
नाही, त्याचं लग्न जमलंय म्हणून लंगोटी घेऊन आपलं मदत करायला आलो.
आम्ही दिनेशचे लंगोटी यार आहोत.
हे गधडा
कुठे गेलाय? कुठे का दादा?
अहो साहेब बाहेर गेलेत.
बाय
बाहेर गेले? मग आम्हाला कशाला झक मारायला जेवायला बोलवलं काय?
आग्रह करून बोलवलं, यायचं यायचं यायचं
असं नाही, यायचं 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 असं.
असं बोलवलं.
तुम्हाला जेवायला बोलावलंय? मला कसं बोलले नाहीत?
बघून घ्या, तुला बोलायला तुला सांगायला तू काय त्याची बायको आहेस काय?
बायको? अहो बायको नाही, मी तिथला आचारी आहे.
असं काय?
तिथलं जेवण मीच बनवतो ना.
जेवण हाच बनवतो, मग तंदुरी चिकन घेऊन ये. जा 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 जा.
तंदुरी
तंदुरी चिकन? अहो चिकन घरात नाहीये.
नाही,
चिकन घरात नाही? तुझ्यासारखा कोंबडा घरात असताना चिकन नाही काय सांगतो काय? काय हरकत नाही, मी आणून देतो.
आम्ही आणतो. आता असं कर, जेवण होईपर्यंत तू शिरा कर, शिरा शिरा शिरा
शिरा?
लवकर कर, लवकर कर,
शिरा, लवकर लवकर
अहो पण साहेब,
भुकेनं मरायची वेळ आली इथं.
जा, लवकर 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 शिरा कर, मी उचलतो.
अहो साहेब, अहो पण मला, मी शिरा देतो, सोडा मला शिरा, सोडा.
राम बोलो भाई, राम बोलो, राम बोलो भाई, राम बोलो, राम बोलो भाई, राम राम बोलो भाई.
वड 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 त्याला, वड त्याला, वड वड.
केवढ्या गाड्या तुम्ही दरवाज्यात हात
असं काय?
आम्ही मदत करतो तुम्हाला, आम्ही मदत करतो आम्ही.
नको तुम्ही साहेब, साहेब तुम्ही काय मदत करणार?
मग
काय झालं, आम्ही जेव्हा जेलमध्ये होतो ना तेव्हा आम्ही किचन मध्ये काम करत होतो.
म्हणजे तुम्ही सुद्धा जेलमध्ये होता?
तुम्ही सुद्धा, म्हणजे तू सुद्धा जेलमध्ये होता वाटत. तरी म्हटलं तुझा चेहरा असा काय दिसतो ते.
मी नाशिक जेलमध्ये होतो.
नाशिकच्या जेलमध्ये होता वाटलंच मला, तरी म्हटलं तुझा ओळखीचं का वाटतं ते.
वाटत.
काय, आम्ही सत्याग्रहींचे कैदी म्हणून होतो.
आणि मी सत्याग्रहींचं पिक पॉकेटिंग, आपलं पिकेटिंग करायचो.
म्हणजे
तू बहुतेक खून किंवा बलात्कारासाठी असशील. काय हरकत नाही, नो वांदा.
नो वांदा.
काही झालं तरी शेवटी आपण जेल बंधू
जेलबंधू, जेलबंधू म्हटलं म्हणजे तिघांनाही किचनची चावी माहिती आहे.
आहे ना.
आहे म्हणजे काय आहे काय? बघू बघू बघू.
काजू बदाम पिस्ता मनुका काढू का?
हा
नाही नाही, काढ काढ काढ.
हा, तिथे काढू म्हणजे काय काढतोय?
आता शिरा करायचा म्हणजे मनुका काजू पाहिजे.
नको नको नको, अहो माझा ऐका, नका काढू, नका काढू.
सावकाश चढ रे, सावकाश सावकाश.
ही
अहो माझा ऐका आता.
बापरे,
बरणी पडली.
पडली कशी पडली?
अहो अशी कशी पडली?
पडली म्हणजे काय, मी अशी धरली ती अशी पडली.
अहो काय अहो
कशाला विचारतो? तो फोडत राहणार. कशाला फोडतो रे
मग मी काय मुद्दाम बरण्या फोडायला इथं आलोय काय? मी अशी धरली ती अशी पडली त्याला.
मग?
आता काय सांगायचं?
बापरे,
अहो आता ती शेवटची बरणी पण अशीच फोडणार काय?
ही बरणी मी काय फोडणार नाही काय अशी?
काय काय हे गाव किती नुकसान करताय आमचं,
तुम्ही कशाला विचारताय? नुकसान भरणे का तुझ्या बापाच्या? गोळा कर काचा, गोळा कर, गोळा कर, बापाचा माल.
लाज वाटत नाही का रे तू त्याचा बाप काढतोस ते? माणूस कुठल्या दुःखात आहे आणि तू त्याचा बाप काढतोस?
बघा ना,
काका तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या सगळ्या काचा गोळा करून देईन. वाटलं तर सगळ्या काचा जोडून एक बरणी करून देईन.
काजूचा भाव काय चाललाय हो सध्या? बदामाचा भाव काय चाललाय हो सध्या? मनुकाचा भाव काय चाललाय हो सध्या?
सगळं 12च्या भावात गेलंय.
12च्या भावात स्वस्त झालाय
केलं बरं झालं. थांबा, मी काचा ही एक काच, ही एक
अहो काचा काय टाकताय यात?
का काचा?
किल्ली काच, ही एक सापडली का रे?
सापडले, घे घे तू, घे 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 तू घे. हा काजू आहे ना, काजू हा पाण्यात टाकायचा, मग त्याचा बदाम होतो.
ही एक काच, ही एक काच.
हा बदाम झाल्यावर तुम्ही काचा का, काचा का.